जिल्हा परिषदेच्या उमेदवारांच्या प्रचारानिमित्त आणि दोन्हीही उमेदवाराला तुमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरंच तर यावेळेस भट्टीत साधले असं मला वाटतं. त्यांचं नाव घेऊन आमच्या ताईचं नाव घ्यायची गरज नाही. मीनाक्षी ताईचे पती राजेंद्र कांबळे अशा अत्यंत चांगले. पण आत्ताच आता आमच्या सरांनी सांगितल्यासारखं रोकडा सावरगाव हे मतदारसंघ सगळ्यात माझ्यावर प्रेम करणारा मतदारसंघ आहे. आणि म्हणून आज मी या ठिकाणी जाहीर सांगतो तुम्ही सांगितलात ते सभापती या मतदारसंघातलाच होईल. सांगा पुढच्यानी की सभापती तुमचा कोण होणार आहे. तुम्हालाही माहिती आहे मलाही माहिती आहे आपण बोलू शकत नाही. पण एक हत्यार आपल्याकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्या हत्याराचा वापर जर या सगळ्या गोष्टीचं उत्तर शोधण्यासाठी जर आपण या ठिकाणी वापर केला या भागातला शेतकरी या भागातला तरुण या भागातल्या सर्वसामान्य माणसांना हाकेला ओळ देण्यासाठी त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी या ठिकाणी निवडून दिले कालच्या सभेमध्ये मी सांगितलं एक काही निवडणुकीमध्ये मी घरचा एक रुपया खर्च केलेला नाही. पण ह्याच्यानंतर पैसे असतील तरच मी उभा टाकणार आहे त्याच्याशिवाय या मतदारसंघामध्ये मी उभा टाकणार नाही. जर कुणाला वाटलं की आता आमच्या मित्रांनी सांगितले तर. विलासरावजी देशमुख साहेबांना बऱ्याच वेळेस म्हणले नाही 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 नाही. ते म्हणले नाही. एवढा सच्चा कार्यकर्ता लोकांची सेवा करणारा कार्यकर्ता त्याला मीच उभा टाकणार आहे. असा कोणी नेता भेटला तर काय सांगता ते मामा? पैसेवाला जर कोणी भेटलं म्हणलं नाही आता विनायकराव तुमच्यासाठी वाटेल ते मी पणाला लावतो आणि मग ह्यांची दाखवतो. पैशाच्या जोरावरच जर निवडणुका लढवायच्या असतील आणि लोकांना जर पैसे देऊन देऊन किती देणार आहेत त्यांच्याकडे काही घरचे पैसे नाहीत. सगळ्या योजनेचा बट्ट्या बोळ करून खरं तर पंचायत समितीची निवडणूक हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठीची निवडणूक आहे. जिल्हा परिषदेच्या योजना ह्या योजनाच आपण समजून घेतल्या पाहिजेत. काहीच नाही आमदाराच्या हातात खुळखुळा आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ताब्यात आल्याच्या नंतर काय होऊ शकतंय? तर चौदाला फक्त पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्याच लोकांनी मला त्यावेळेस या ठिकाणी आमदार केलेला होता.
सगळ्या योजना त्यांच्या हातात आहेत. आणि प्रामाणिकपणानं जर या ठिकाणी काम ह्या लोकांनी केलं तर नेता घडवण्याच्यासाठी सगळ्यात मोठं साध्य आहे. सगळ्या कुठली योजना घ्या. वॉटर सप्लाय जिल्हा परिषद. आपल्या इथल्या शाळेच्या इमारती असतील शिक्षक असतील जिल्हा परिषदच्या माध्यमातून. आरोग्याच्या योजना जिल्हा परिषदच्या असतील. आज कुठली योजना सांगा? आता तर काय भाव फलकच झालेला आहे. विचारलं पाहिजेत आपण. अधिकाऱ्यावर तर कुणाचाच वचत नाही कारण हे सगळे पैसे. आता खरं तर गोमनवार साहेब तुम्ही सांगायला पाहिजे आता. अनुभव तुमचा. पण तुमच्या काळात नव्हतं वाटायला आता झालं जास्त. हे आता जे पालकमंत्री झालेले आहेत जिल्हा परिषदेच्या किंवा जिल्हा अधिकाऱ्यांच्या महसूल खात्यातल्या सगळ्या अधिकाऱ्याला हातात धरून तुम्ही किती लुटायचे लुटा आम्हाला दहा टक्के मिळाले पाहिजेत प्रत्येक कामातून. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोणी मग आता घरकुलासाठी पैसे विहिरीसाठी पैसे गोट्यासाठी पैसे असं एक काम कुणी सांगावं की बगर पैशाचं मी काम या ठिकाणी करून आलो त्यांना मी या ठिकाणी शाबासकी या ठिकाणी देऊ इच्छितो. एकही काम कुणी सांगा. पैसे आमच्याकडून पैसे मागायची हिंमत झाली अधिकाऱ्याची. ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली? आणि मग आता लोकांना वाटायला की आम्हाला सगळीकडेच पैसे द्यावे लागलेत मग आम्ही का पैसे घेऊन येत मतदानासाठी. पण माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कुठंतरी आपल्याला एवढं मोठं शस्त्र एवढा मोठा अधिकार या घटनेनं संविधानानं आपल्याला दिलेला आहे. तुमच्या एका मतामुळं या देशाचा पंतप्रधान होतो. या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतोय. या विधानसभेचा आमदार होऊ शकतोय लोकसभेचा खासदार होऊ शकतोय जिल्हा परिषदचा सदस्य होऊ शकतोय आमची ताई पंचायत समितीची सदस्य होऊ शकते. आणि जर पाचशे हजार रुपयावर जर तुम्ही पाच वर्षाचा जर या ठिकाणी नोकर मालक करत असाल तर त्या तुमच्या मतदान देण्याच्या आणि संविधानानं तुम्हाला मतदान दिलं त्याचा कुठलाच या ठिकाणी अधिकार या ठिकाणी असू शकणार नाही. का? आता आम्ही ही निवडणूक लढवायची आता कशा लढवायची? काय चूक केली आहे का आम्ही? का आम्ही आता वडिलांना जेवढं कम आमच्यासाठी ठेवलेली पुंजी पुंजी ती विकून निवडणुका लढवायच्या? का आता आमच्या किडण्या विकून निवडणुका लढवायच्या? त्यांच्याकडे तर भरमसाठ आता काय? ठेवायला जागा नाही अशी परिस्थिती आहे. पूर्वी गाडी नाही येत होती आता रेल्वेनं पैसे येऊ लागले. अशी परिस्थिती आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला आपल्या हक्काचे माणसं निवडून द्यायचे असतील खरंच सांगा बरं मामा. तुम्ही प्रत्येक गोष्टीचा विचार करतो. आता हे आपण सेवक म्हणूनच निवडून द्यायचेत ना.
आपण हळीच्या बाजारला गेल्याच्या नंतर बैल बघून खरेदी करता का नाही? नोकरीचं गडी ठेवायचे असताना त्याची सगळी माहिती काढूनच नोकर ठेवतो का? साधी आपली मुलगी आमच्या माता भगिनी आहेत द्यायचं असेल तर. सगळ्या गोष्टीचा विचार करूनच आपण मुलगी देतो ना त्या घरी. मग पाच वर्षासाठी तुम्हाला आमदार खासदार जिल्हा परिषदचा सदस्य पंचायत समितीचा सदस्य निवडत असताना तुम्ही पाचशे रुपये हजार रुपये मी तर म्हणतो की लाख रुपये जरी दिले तर ठोकर मारली पाहिजे. आणि जोपर्यंत उमेदवार खरेदी करण्याची ताकद मतदानात येणार नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला. त्या मताचा काहीच आपल्याला या ठिकाणी सार्थ होणार नाही. आपल्याला वाटलं पाहिजे का तुम्ही आता नोकराचे पैसे घेऊन नोकर ठेवता का?